शाळांच्या सहली, नाताळच्या सुट्ट्या अन् सलग 3 दिवस शासकीय सुट्ट्या यामुळे पर्यटन स्थळे गर्दीने फुलली. दिवाळीच्या सुट्ट्यांनंतर 37 दिवसानंतर पर्यटन स्थळांवर गर्दी पाहायला मिळत आहे. रविवारी लाखभर पर्यटकांनी भेटी दिल्या आहे. त्यामुळे मकबऱ्याच्या तिकिटासाठी रांगा देखील लागल्या होत्या. घृष्णेश्वर वेरूळच्या घृष्णेश्वराचे 50,000 भाविकांनी दर्शन घेतले. सकाळी 6 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत रांगा होत्या. तसेच दौलताबाद किल्ला पाहण्यासाठी रविवारी 6,500 पर्यटक दाखल झाले. वाहनांची पार्किंग फुल झाली. रोडवर वाहने उभी करावी लागली. मकबरा येथे 11 महिन्यानंतर बीबी का मकबऱ्यात एक दिवसात 8,500 पर्यटकांनी भेट दिली. तिकिटासाठी झुंबड उडाली होती. अजिंठा वेरूळ येथे रविवारी 20,000 पर्यटकांनी वेरूळ लेणी पाहिली. शालेय सहलीनिमित्त विद्यार्थ्यांची गर्दी दिसून आली. तसेच अजिंठा लेणीलाही 7,500 पर्यटकांनी भेट दिली आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.